मोखाडा येथील कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाच्या शाळा व्यवस्थापन समितीचे चेअरमन नरेंद्र पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आर एस पीच्या विद्यार्थ्यांनी संचलन व ध्वजाला मानवंदना दिली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर कवायत सादर केली. याप्रसंगी अक्षरा गांगुर्डे, गिरिजा कुलकर्णी, सार्थक पाटील या विद्यार्थ्यांनी भाषणे सादर केली. प्रियांका गाणे, गौरी पवार, राधा वारगडे, प्रणाली वाघ, मित्तल वारगडे, सविता टोकरे, वनिता मसरे, दामिनी कोटी या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केली. केतकी हमरे, दिव्या साळवे, रेखा कोळी, आरती भोईर, तनिष्का हमरे, निशा खिरारी, मानसी संकपाळ, दुर्वा सारसे, पल्लवी पाटील, प्राची पागे या विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतावर नृत्य सादर केले. याप्रसंगी मुख्याध्यापक एम आर घुले, पर्यवेक्षिका एम पी पाटील, शाळा व्यवस्थापन सदस्य, ग्रामस्थ, पालक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय फरडे यांनी तर आभार विजय वाघ यांनी मानले.